नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर, इग्नाइट अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवर मी तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. युपीएससी कडून खूप चांगली नोटिफिकेशन आलेली आहे ईपीएफओ ची. खूप सारे उमेदवार वेळापासून वाट पाहत होते की कधी ही जाहिरात येणार आहे. तर दोनशे तीस जागांसाठी ही जाहिरात आलेली आहे. परंतु महाराष्ट्रातील खूप सारे उमेदवारांना नेमकं ही ईपीएफओ मार्फत आलेली जाहिरात, नेमकं याच्यात कामाचं स्वरूप कसं असतं, पोस्टिंग कुठं मिळणार आहे, प्रमोशन काय असतं आणि वेतन कसं असणार आहे, तर याच्याविषयी खूप सारे उमेदवार हे विचारतायत आणि त्यांच्यासाठीच आपण आजचा हा व्हिडिओ बनवलेला आहे. बघा, ईपीएफओ मध्ये दोन पदांसाठी वॅकन्सी आलेली आहे. एक आहे enforcement officer and account officer, हे ग्रुप बी चं पद आहे, हे ग्रुप बी चं पद आहे. आणि assistant provident fund commissioner A P F C म्हणतात याला, हे जे ना तर हे क्लास एक चं पद आहे. म्हणजे हे पद याच्या खाली आहे बरं का, म्हणजे हे ग्रुप बी जस्ट याचा खालचं पद आहे. म्हणजे प्रमोशन जर मिळालं तर ईओ वाला डायरेक्ट एपीएफओ बनून जातो. आणि ईओच्या जागा आहेत एकशे छप्पन्न, याच्या जागा आहेत चौऱ्याहत्तर आणि दोनशे तीस जागा मिळून होतात. ओके, एमपीएससी राज्यसेवेच्या डिस्क्रिप्टिव्ह फॉर्मॅटच्या बॅचेस आपल्या इग्नाइट अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवर आपण लवकरच लॉन्च करणार आहोत. याच्यासाठी तुम्ही आपलं ऍप्लिकेशन डाउनलोड करू शकतात आणि बॅच परचेस करताना हा जीएम टेन कोड यूज केला तर तुम्हाला टेन पर्सेंट एक्स्ट्रा ऑफ मिळेल. तसेच आपल्या बॅचेस हे ऑनलाईन ऑफलाईन स्वरूपात असतील. पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर या तिन्ही ठिकाणी तुम्हाला आपल्या बॅचेस जे आहेत तर त्या बघायला मिळतील. या तिन्ही ठिकाणच्या ऑफिसला तुम्ही आपली चौकशी करू शकता. ईपीएफओचं नेमकं काम काय असतं बघा. ईपीएफओ म्हणजे मेन काय असतं, तुमचा जो प्रोव्हिडंट फंड असतो, पीएफ जो कापला जातो. आता जे सॅलरीड एम्प्लॉईज आहेत त्यांना माहिती आहे त्यांच्या पगारातून काही पीएफ ची कपात केली जाते, तेवढाच पीएफ कंपनी टाकते आणि ते पैसे ईपीएफओ ऑफिसकडे आपण सेव्ह करत असतो भविष्यासाठी. त्याला भविष्य निर्वाह निधी म्हणूया तुम्ही. एक असतो प्रोव्हिडंट फंड, एक असतो पेन्शन फंड आणि एक असतो डिपॉझिट लिंक इन्शुरन्स स्कीम. तर या तीन गोष्टी या ईपीएफओ ऑफिस मार्फत जे आहेत तर ते चालत असतात. कर्मचाऱ्यांसाठी फार महत्वाचं असतं ईपीएफओ ऑफिस. बघा, आता याच्यामध्ये जो पहिला ऑफिसर असणार आहे ईओ, इन्फोर्समेंट ऑफिसर, तर त्याचं नेमकं कामाचं स्वरूप काय असणार आहे ते पाहूया. बघा, to conduct regular inspection of establishment to check whether E P F rules are being followed. म्हणजे वेगवेगळ्या ज्या कंपनी इस्टॅब्लिशमेंट असतात, संस्था असतात, तर त्याच्यामध्ये इन्स्पेक्शन करणे की तिथं ईपीएफ चे रूल्स आहेत का नाही. Ensure timely deposit of contribution by employer and address cases of default. जो कोणी कंपनीचा मालक असतो, म्हणजे कंपनी जी असते, जी कोणी पीएफ करते, तर त्यांचंही कॉन्ट्रीब्युशन वेळोवेळी येतंय का नाही तर ते चेक करणं. Handle grievance of employee related to the P F, pension and insurance scheme. जे कोणी कर्मचारी असतात त्यांचे तक्रार निवारण करायची. Maintain detail report and record of compliance status across your region. तुमच्या रिजनच्या रिपोर्ट तयार करणे. पुढचा आहे educate and guide employers on E P F O rules during inspection or meeting. एम्प्लॉयरला जे नवीन ईपीएफओ चे रूल्स बनतात त्यांच्याविषयी माहिती देणे. Legal or recovery actions against the companies that violate the act. जो ईपीएफओ चे रूल्स कोणी व्हायलेट करत असतील त्यांच्या विषयी कारवाई सुरू करण्याचे तुम्हाला अधिकार मिळतात. पुढचं पद आहे एपीएफसी. हे थोडंसं महत्वाचं पद आहे, क्लास वनचं पद आहे. बघा, supervises the work of E O and A O. Enforcement officer म्हणजे तुमच्या खालचा जो ग्रुप बीचा असतो तर ते त्याच्या कामावर तुम्हाला सुपरवाइज करायचंय आणि त्याच्या कामाचं इव्हॅल्युएट there reports, त्यांच्या त्यांनी जे रिपोर्ट देतात तर त्यांचं इव्हॅल्युएट करायचंय. Inspect large establishment to ensure E P F compliance. म्हणजे ज्या मोठ्या संस्था असतात, फॉर एक्झाम्पल एखादी टीसीएस कंपनी असेल, एखाद्या ठिकाणी मोठी कंपनी असेल, तर त्या मोठ्या कंपनीला ईओ ला न बघता एपीएफसी ला बघावं लागतं ते. Handle high volume legal matters related to the E P F default or disputes, म्हणजे मोठ्या रकमेचे. त्याच्यानंतर issues notices to the defaulters and oversees the legal recovery. Appear before the courts and tribunal on the behalf of E P F O च्या बिहाफ कोर्ट्स आणि ट्रिब्युनल मध्ये जाणे. Ensure timely settlement of claims and benefit for the workers. Coordinate with employers, consultants and the other government agencies. तुम्हाला काम करावं लागतं. यांचं कामाचा रोल थोडासा मोठा असतो, खूप महत्वाचं काम असतं यांचं. पोस्टिंग अँड ट्रान्सफर पाहिलं तर ऑल ओव्हर इंडिया लेवलला तुमची पोस्टिंग जी आहे तर ती होऊ शकते. इथं काही असं नाही की महाराष्ट्रातच भेटेल, तुम्हाला कुठेही भेटू शकते. ईपीएफओ ही एक पॅन इंडिया ऑर्गनायझेशन आहे, म्हणून तुम्हाला कुठेही पोस्टिंग मिळू शकते आणि तुमच्या जीवनात ट्रान्सफर हे तुमचं पार्ट ऑफ लाईफच राहणार आहे. म्हणजे ज्यांना विविध राज्यात राहायला आवडतं तर त्यांनीच इथं जॉब केला पाहिजे. बघा, तुमची पोस्टिंग डिपेंड असते तुमच्या रँकवर आणि जनरली जॉईनिंग नंतर तुमचे तीन ते चार वर्ष तुम्हाला जे आहे तर ती बदली मिळत असते. झोन लेवलची पोस्टिंग ही नऊ वर्षात एकदा होते आणि ऑफिस पोस्टिंग ही दर तीन वर्षांनी होत असते. विविध ऑफिस असतात, जसं फक्त महाराष्ट्रातलं सांगायचं झालं तर महाराष्ट्रामध्ये रिजनल ऑफिसेस किती आहेत बघा. ईपीएफओचं regional office Pune cantonment, Pune Akurdi, Mumbai, Thane, Nagpur, Nashik, Sambhajinagar, Kolhapur, Akola, Solapur. हे कोणते ऑफिस आहे? आर ओ आहे. त्याच्यानंतर सब रिजनल ऑफिसेस पण आहेत, जसं की अमरावती, नगर, जळगाव, नंदुरबार, धुळे, चंद्रपूर. तर इथं देखील हे S R office, sub regional offices पाहायला मिळतात. म्हणजे यांच्यापैकी तुमची बदली होऊ शकते. रिजनल ऑफिसेसला एपीएफसी ची होईल आणि बाकी ईओ वाले इथं पण जे आहेत तर ते इलिजिबल असतात. तर इथं तुमची बदली होऊ शकते, पण कधी अमरावतीला आले तर पुढची बदली तुम्हाला तामिळनाडूला कुठेही ती बदली जी आहे तर ती मिळू शकते, हे लक्षात घ्या तुम्ही. याचं Promotion जर आपण पाहिलं तर लक्षात घ्या की जर समजा तुम्ही इन्फोर्समेंट ऑफिसर म्हणून जॉईन झाले तर पाच वर्षानंतर तुम्ही असिस्टंट पीएफ कमिशनर, ज्याला आपण म्हणतो एपी एपीएफओ जे म्हणतो, तर ते होतं. आणि जर तुम्ही एपीएफओ असाल तर तुमचं प्रमोशन इथून स्टार्ट होतं, फक्त एवढा फरक आहे. त्याच्यानंतर तुमचं पुढचं प्रमोशन मिळतं तुम्हाला रिजनल पीएफ कमिशनर टू पुढच्या पाच वर्षांनी. त्याच्यानंतर आणखी पाच वर्षांनी तुम्हाला एक भेटतं रिजनल पीएफ कमिशनर वन, हे तुम्हाला प्रमोशन मिळतं. पुढे जातात तुम्ही ऍडिशनल सेंट्रल पीएफ कमिशनर म्हणून जातात पुढच्या सहा वर्षांनी आणि Additional Central P F Commissioner Headquarter आणि शेवटी तुम्ही असतात Central P F Commissioner, appointed on the recommendation of the Appointment Cabinet Committee. आता हे काही खूप लोकांकडून काही शक्य होत नाही, कारण की लोक फार जास्त वयामध्ये लागतात. कमी वयामध्ये लागलं तर तुम्हाला हेही चान्स भेटू शकतो, इथं काही बॅरियर नाही आहे तसं. वर्क टायमिंग जर पाहिला तर सव्वा नऊ ते पाच पंचेचाळीस पर्यंत असतं. शनिवार रविवार सुट्टी असते. मध्ये तीस मिनिटांचा तुम्हाला लंच ब्रेक जो आहे तर तो मिळत असतो आणि सर्व ज्या काही सेंट्रल गव्हर्नमेंटच्या सुट्ट्या असतात तर त्या तुम्हाला इथं ज्या आहेत तर त्या मिळत असतात. वर्क टायमिंगही जास्त नाही, शनिवार रविवार तुम्हाला इथे सुट्टी जी आहे तर तिथं बघायला मिळते. ईपीएफओ मध्ये बाकी लिव्ह पण खूप सारे असतात. फॉर एक्झाम्पल, इथं पॅटर्निटी लिव्ह पण असते पालकांना, चाइल्ड केअर लिव्ह असते, स्टडी लिव्ह असते, extraordinary leave, earn leave, half day leave, medical leave, casual leave आणि महिलांसाठी मॅटर्निटी लिव्ह. तर या सगळ्या लिव्हच्या पॉलिसीज मध्ये तुम्हाला या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर ते इथं मिळत असतात. सॅलरीचं जर आपण पाहायला गेलं तर आपल्याला एक सॅलरी स्लिप जी आहे तर ती बघायला मिळते एखाद्या कर्मचाऱ्याची. त्याच्यामध्ये त्याचं बेसिक पे आपल्याला पाहायला मिळतं सत्तेचाळीस हजार सहाशे. ओके, तर हे आपल्याला इथं पाहायला मिळतं. ही लेवल एट ची सॅलरी आहे, म्हणजे ही कोणाची सॅलरी असेल माहितीये का? ही ईओ ची सॅलरी आहे, कारण की ईओचा पे बँड जो आहे ना तर तो आठचा आहे. बघा, ईओचा पे बँड त्रेचाळीस हजार सहाशे ते पंचावन्न हजार दोनशे, ईओचा पे बँड आठ आहे आणि यांचा दहा आहे, छप्पन्न हजार शंभर आणि याची सत्तेचाळीस हजार सहाशे. हे झालं. पुढे आता जर इथं पाहिलं, टोटल पेमेंट होतंय नव्वद हजार, परंतु याच्यात कट होत आहेत सात सात हजार चारशे त्रेपन्न आणि हातात किती येत आहेत? त्र्याऐंशी हजार. म्हणजे ईओ ची सॅलरी तुमची त्र्याऐंशी हजार जाते आहे. आणि मग एपीएफसी ची किती जाईल? एपीएफसी ची वन लॅक प्लस सॅलरी जाते. म्हणजे सॅलरीच्या बाबतीत काहीच तडजोड नाही आहे. खूप मोठ्या प्रमाणावर चांगल्या पद्धतीची सॅलरी तुम्हाला इथं जी आहे तर ती बघायला मिळते आहे. मग अशा पद्धतीने आपण सर्व जाणून घेतलं कामाचे स्वरूप, तुमची पोस्टिंग, तुमचं प्रमोशन, तुमची सॅलरी, सगळ्याच गोष्टी पाहायच्या झाल्या तर सगळ्या गोष्टी याच्यात व्यवस्थित पद्धतीने आहे. जे उमेदवार युपीएससी ची तयारी करतात तर त्यांना मी आग्रह करेल की तुम्ही याचा फॉर्म भरावा. फॉर्मची फी पण काय पंचवीस रुपये फक्त, म्हणून प्रत्येकाने हा फॉर्म भरावा. बाकीच्यांसाठी तर झिरो रुपीज आहे, त्यांनी तर अवश्य भरावा. ही परीक्षा व्यवस्थित पद्धतीने द्यावी, कारण की जे युपीएससी ची तयारी करतात बऱ्यापैकी सिलेबस हा तुमचाच आहे, थोडेफार काही पॉईंट्स इकडे असतील पण तरीही तुम्ही ऍज अ लॉजिकने त्याचं उत्तर देऊ शकता. इंटरव्ह्यू पण असतो, लेखी परीक्षा पण असते, त्याची व्यवस्थित पद्धतीने तुम्ही तयारी करू शकता. भविष्यात आपल्या राज्यसेवेच्या आणि युपीएससीच्या डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नसाठी तुम्ही इग्नाइट अकॅडमीचे ऍप्लिकेशन डाउनलोड करून ठेवा.
तसेच आपलं हे Ignite U P S C M P S C channel subscribe करून ठेवा, कारण की हे खास आपण युपीएससी आणि एमपीएससीच्या डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न नुसारच हे चॅनल जे आहे तर ते आपण तयार केलेलं आहे. तसेच इग्नाइट अकॅडमीने दर्जेदार कोर्सेस विविध स्ट्रीम मध्ये सुरू केलेले आहेत. लहानपणापासूनचे कोर्सेस म्हणजे नवोदयचे असतील, स्कॉलरशिप असेल तर ते पण आपण सुरू केलेले आहे तो उपक्रम. त्याच्यासाठी इग्नाइट पाठशाला नावाचं आपले चॅनल आहे, त्याला तुम्ही जरूर सबस्क्राईब करा. तसेच लॉची एक सीईटी असते, त्याच्यानंतर एमबीए सीईटी असते, याच्यासाठी पण खूप सारे उमेदवार तयारी करतात, तर त्याचे पण आपण जे आहेत तर ते चॅनल्स ओपन केलेले आहेत, तर त्यांना पण तुम्ही नक्की व्हिजिट द्या. बँकिंग पण आपण आता जे आहे तर ते सुरू केलेले आहे. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.